डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही सर्व पक्ष या ठिकाणी वंदन करत आहे आणि ज्यांनी ह्या देशाला संविधान दिलं, आज संविधानास ह्या देशातील महाराष्ट्रातील धोक्यात आलं म्हणावं लागेल. ईव्हीएमच्या माध्यमातून मतं चोरून आज सरकार ह्या ठिकाणी स्थापना होत आहे. त्यांचा जो टाईम आहे त्यामुळेच ह्या ठिकाणी त्या टायमिंगला सोलापूर शहरात एक क्रांती निर्माण होते आहे की सर्व पक्ष एकत्र येऊन जे ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून मतं चोरून हे सरकार ह्या ठिकाणी बनवलं जातं आहे, त्याचा ह्या ठिकाणी निषेध आम्ही व्यक्त करतोय. आपण बघा, टॉप टू बॉटम गरीब परिवारामधून श्रीमंताला कुणाला विचारा तुमचं मत कुठं आहे. आज लोक परेशान झालेत. आमचं मतदान आम्ही तुम्हाला देतो, आमचं मतदान गेलं कुठं? प्रत्येक गावात जावा, शहरात जावा, कुठेही जावा, लोक आज परेशान आहेत. आम्ही मतं दिलं एकाला आणि म सत्ता येते एकीकडं. त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये जे काय घडलं आहे हे कधी न घडलेलं, कुणालाही नाही अपेक्षित न घडलेलं. अनेक राजकीय तंत्र असेल, अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा अनेक तुमच्यासारखे जे तुम्ही दाखवत होता सर्व मीडिया किंवा काटेकी टक्कर आहे, तर काटेकी तर टक्कर झालीच नाही. ह्या ठिकाणी ईव्हीएम मशीन चोरून जे मतं चोरून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून हा आवाज दिल्लीपर्यंत आणि देशात ईव्हीएम मशीन हटल्याशिवाय तर थांबणार नाही. बॅलेट पेपर ह्या ठिकाणी मतदान व्हावं ही सगळ्यांच्या ह्या ठिकाणी भावना आहेत.
नाही, पुढं आता काय दुसरं अजून?
आता हे झाल्यावर कृती समिती जे निर्णय घेईल आम्ही ते निर्णय मान्य करणार आहे. आम्ही देखील ह्यांच्या हे जे कृती समिती आहे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं म्हणून आम्ही सर्व ह्या ठिकाणी आलेलो आहे. कृती समिती जे निर्णय घेईल, आता सोलापूरचा त्यांनी हाक देणार आहेत, सोलापूर शहरात दोन तीन दिवसात बंद ठेवायचा त्यांचा चालू आहे. जे कृती समिती निर्णय घेईल त्याला आमचा सगळ्यांचा सपोर्ट राहील.
नाही, जसं मार्केटवाडी प्रयोग झाला तसा प्रयोग घेणार का सोलापूर जिल्ह्यात?
आत्ता ते देखील आमदार दोन मिनिटे आले ते आमदार, तर अनेक आमदार ह्या ठिकाणी येत आहेत आणि ही भावना पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये की मतदान चोरून ह्या ठिकाणी हे सरकार बनलं गेलेलं आहे. ह्याच्या आवाज आत्ता प्रदेशला जी मिटिंग झाली आहे, पूर्ण आमची नाना पटोलेची जी टीम आहे राहुल गांधीकडे सगळे गेले होते. राहुल गांधी इंडिया अलायन्स जेवढं देशभरामध्ये घटक पक्ष आहेत सगळ्याला घेऊन रस्त्यावर राहुलजी गांधी उतरणार आहेत आणि पूर्ण देशामध्ये विविध हटावचा ह्या ठिकाणी नारा होणार आहे.
अण्णा.
आणणार आहे.